नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी आषाढी एकादशी निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महानगर अध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी परभणीत निघालेल्या बाळगोपाळ दिंडीच्या रॅलीला शुभेच्छा दिल्या आहेत. महायुती सरकारचे यावेळी त्यांनी अभिनंदन सुद्धा केले.
आषाढी एका एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांना, विठ्ठल भक्तांना, जे की महाराष्ट्राचा एक मोठा सण म्हणून गणला जातो आणि पंढरपूर येथील मंदिरामध्ये एक महिन्याच्या वारीनंतर जे वारकरी विठ्ठलाच्या रूपानं पंढरीमध्ये प्रदान होतात आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं हा उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त मी सर्व महाराष्ट्रातील वारकऱ्यांना, सर्व नागरिकांना, तसेच परभणी येथील सर्व विठ्ठल भक्तांना आणि वारकऱ्यांना या निमित्तानं हा खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर महायुती सरकारमध्ये आम्ही आहेत आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री काम करतात. कालचा अर्थसंकल्प मांडत असताना त्यांनी लाडकी बहीण ही योजना आणली आणि खऱ्या अर्थानं महिलांना, मुलींना एक न्याय देण्याचं काम, एक आधार देण्याचं काम आमच्या आदितीताई तटकरे यांच्या महिला बालविकास मंत्री आणि देवेंद्र फडणवीस असतील, शिंदेसाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनानुसार आपण या ठिकाणी ती योजना लागू केली. यात महत्त्वाचं म्हणजे वारकरी जे वारकऱ्यांना पेश पेन्शन लागू करणे ही काय वारकऱ्याची मागणी नव्हती, पण एक नवीन संकल्पना समोर आली आणि वारकऱ्यांना बी आपण काहीतरी हातभार लावला पाहिजे शासनाच्या माध्यमातून, म्हणून ही वारकऱ्यांसाठी पेन्शन योजना देखील लागू करण्यात आली. वर्षानुवर्षे, हजारो वर्षापूर्वीपासून ही दिंडी निघते आणि त्या दिंडीच्या माध्यमातून आत्तापर्यंतचे जेवढे सरकार सरकार असतील त्यांनी काय असं विशेष ठोस निर्णय काही घेतला नव्हता, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या माध्यमातून वारकरी दिंडी जे आहेत त्यांना वीस हजार रुपये अनुदान देण्याचं देखील, अर्थसहाय्य देण्याचं देखील काम या सर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून मी पर या या महायुती सरकारचं अभिनंदन तर करेलच, पण आज आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सकाळी जी घोषणा केली की एक प्रश्न सातत्याने विचारला जात होता की लाडकी बहीण झाली, आता लाडक्या भावाचं काय, तर लाडक्या भावाचं सुद्धा आज सकाळी सी एम साहेबांनी दहा हजार ग्रॅज्युएटला आठ हजार ह्याला डिप्लोमावाल्याला आणि सहा हजार बारावी पास यांना, ह्या भावांना सुद्धा एक आर्थ सहाय्य करण्याचं काम विठ्ठलाच्या साक्षीनं या ठिकाणी केलं. म्हणून या तिन्ही चारी जर आपण योजना बघितल्या, खास करून वारीची वीस हजाराची प्रत्येक वारीला अर्थसहाय्य असेल किंवा वारकऱ्यांना पेन्शन असेल, हे एक फार मोठं पाऊल या माध्यमातून उठून गेलं आहे. आत्तापर्यंत कसं आहे, विठ्ठल भक्त जे आहेत, विठ्ठल भक्ताला विठ्ठलाकडे जाताना फक्त मागण्याचं काम करण्यात आलं आणि देव इतका मोठा आहे की प्रत्येकाला अपेक्षा पूर्ण करतो, पण त्याचे जे भक्त आहेत, त्याचे जे मावळे आहेत, त्याचे जे वारकरी आहेत, त्यांच्याकडे कुठंतरी दुर्लक्ष होत होतं का, असा प्रश्न आजच्या निमित्तानं प्रश्न उपस्थित होत होता आणि त्या प्रश्नावर मात करण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा आमचे नेते यांच्या माध्यमातून कुठंतरी झालेला आम्हाला समाधान आहे. म्हणून या ति तिघांचं अभिनंदन करत असतानाच, महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करत असतानाच सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि परत एकदा महाराष्ट्रातल्या जनतेला, वारकऱ्यांना आणि विठ्ठल भक्तांना ह्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. परभणीकरांना एकादशीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.